आपल्याच नेत्याकडून काँग्रेसमधील जातीवाद उघड, काँग्रेसच्या जातीवादाचं खरं रूप जगासमोर, जातीवादाचा आरोप करत जिल्हाध्यक्षांचा राजीनामा. राज्यामध्ये निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. अनेक नेते मंडळींनी आपल्या पक्षाला रामराम ठोकला आहे आणि त्यातच चंद्रपूरमध्ये सुद्धा असाच काहीसा प्रकार घडला आहे. तिथे थेट जातीवादाचा आरोप करत काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. काँग्रेस पक्षाचा जातीवादी चेहरा आपल्याच पक्षातील एका व्यक्तीने उघड केला आहे. चंद्रपूर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा नम्रता ठेमस्कर यांनी काँग्रेसमधील जातीय जगासमोर आणलाय. खासदार प्रतिभा धानोरकर चंद्रपूरला आपली खाजगी मालमत्ता समजतात, त्यांना इतर समाजाचे कार्यकर्ते चालत नाहीत असा आरोप त्यांनी केला आहे आणि आपल्या जातीमुळे काँग्रेसमध्ये आपल्याला जातीयवादी आणि अपमानास्पद वागणूक मिळते असं म्हणत त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. काही दिवसांपूर्वी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी ब्रह्मपुरी येथे झालेल्या मेळाव्यात आपल्याच पक्षाचे नेते Vijay wadettiwar विरोधात जातीयवादी विधाने केली होती. लोकसभेपासून धानोरकर वडेट्टीवार वाद सर्वश्रुत आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये अल्पसंख्याक समाज आपल्यावर राज्य करतोय असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. पुरोगामी महाराष्ट्रात काँग्रेसने असला जातीवाद चालवलेला आहे. पुढारलेपणाचं सोंग आणून जगाला अक्कल शिकवणारी काँग्रेसची स्वतः काँग्रेस किती जातीयवादी आहे हे सारा महाराष्ट्र पाहत आहे.